एक प्रश्न एक गुण. एका संख्येमध्ये त्याच संख्येचे सतरा टक्के मिळविले असता सातशे दोन ही संख्या मिळते, तर ती संख्या कोणती? बघा मित्रांनो, खूप सोपं आहे. ठीक आहे, ऑलरेडी तुमच्याजवळ जे असते, ठीक आहे, ते किती टक्के असतात? जी तुमच्याजवळ संख्या असते ती असते हंड्रेड टक्के. समजलं का? पूर्ण जे तुमच्याजवळ ऑलरेडी असतात त्याला शंभर टक्के म्हणतात. आता काय झालं, त्याच्यात सतरा टक्के ऍड केले गेले त्याच संख्येचे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं, शंभर टक्के अधिक सतरा टक्के, तर आता किती झाले, एकशे सतरा टक्के झाले. पण त्या संख्येचे ना, ती संख्या काय आहे तुम्हाला माहिती आहे का? एका संख्येमध्ये, ठीक आहे, तर या संख्येचे सतरा टक्के, तर ती संख्या माहिती आहे का नाही? तर या एक्सचे एकशे सतरा टक्के झालं. समजलं का? एक्सचे एकशे सतरा टक्के तुम्ही असं लिहू शकता, नाही तर एक्सचे एकशे सतरा टक्के, ठीक आहे, बरोबर काय दिलेलं आहे, सातशे दोन. समजत आहे का? बरोबर सातशे दोन. हे तुम्हाला इक्वेशन क्रिएट करता आलं पाहिजे. ठीक आहे, हे जर इक्वेशन बनवलं तुम्ही, गणिताच्या फॉर्ममध्ये मांडलं तुम्ही या स्वरूपात, तर तुम्हाला गणित येईल. फक्त आता तुम्हाला हे इक्वेशन सॉल्व्ह करून एक्सची किंमत काढायची आहे. समजलं का? मग आता ते तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. काय करावं लागेल, एक्सला याच बाजूला ठेवा. चेचा अर्थ काय असतो मित्रांनो, गुणाकार. बाकी प्रत्येक संख्येला त्या बाजूला पाठवा. इथे भागाकारा, इथे पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजेच काय झालं, एक छेद शंभर. बघा आता एक्स बरोबर सातशे दोन गुणेला, हे छेदातले शंभर तिकडे गेले तर गुणेला शंभर भागेला एकशे सतरा. समजलं का? तर इथे गुणेला सतराचा शंभरचा अर्थ काय झाला मित्रांनो, दोन शून्य. आता बघा सात सत्तर हजार दोनशे भागीला एकशे सतरा याचा भागाकार तुम्हाला करायचा. आता हा भागाकार खूप मोठा आहे ना, पण एक लॉजिक लावायचं इथे. इथे की रॉकेट सायन्सने एक्स्ट्रा डोकं लावायची गरज नाही, फक्त तुम्हाला थोडे बेसिक गोष्टी क्लिअर असल्या पाहिजे. बघा एकशे सतराने भाग दिला तर याचं जे उत्तर आहे हे पॉईंटमध्ये येत आहे का, दशांशमध्ये येत आहे का, डेसिमल पॉईंटमध्ये उत्तर दिसत आहे का याच्यात? एकही डेसिमल पॉईंटमध्ये नाही आहे. म्हणजेच एकशे सतराने या सत्तर हजार दोनशेला निशेष भाग जातो. समजलं का? एकशे सतराने सत्तर हजार दोनशेला निशेष भाग जातो. मग हे कसं लॉजिक लावायचं मित्रांनो माहिती आहे का? हे दोन शून्य सध्याची बाजूला ठेवा. इथे काय होतं, शंभर दिलेलं होतं तर शंभर ठेवा बाजूला. ठीक आहे, आता याचा अर्थ काय झाला, या सातशे दोनला सुद्धा सतरा एकशे सतराने निशेष भाग जातो. मग आता एकशे सतराने सातशे दोनला जर निशेष भाग जायचा आहे तर लॉजिकल आहे, शंभर गुणिला सात जर केलं तर सातशे येतील. ठीक आहे, पण इथे एकशे सतरा आहे तर नॉर्मली सातपेक्षा अलीकडची संख्या राहील. मग ती कशी चेक करायची? बघा इथे एकक स्थानावर काय सात, तर सातचा गुणाकार एखाद्या संख्येसोबत असा आला पाहिजे की त्याचं उत्तर एकक स्थानावर काय भेटलं पाहिजे, जे पण काही येणार त्याच्यात जी एकक स्थान राहील त्याच्यावर दोन आला पाहिजे. इथे एकक स्थानावर सात आहे, इथे एकक स्थानावर दोन आहे. तर समजलं का, सातचा गुणाकार एखाद्या संख्येसोबत असा झाला पाहिजे की त्याचं जे पण काही उत्तर येणार त्याच्या एकक स्थानावर दोन येईल.
मग बघा बरं, सात दुनी चौदा, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस नंतर सात चौक अठ्ठावीस, ठीक आहे, येणार आहे का? सात चौक अठ्ठावीसमध्ये पण येत नाही. सेवन फाईव्ह थर्टी फाईव्ह, पस्तीस आले तरी एकक स्थानावर पाच आहे. सेवन सिक्स जा फोर्टी टू, बघा आता सेवन सिक्स जा फोर्टी टू मध्ये जे आहे ना बेचाळ, तर त्या बेचाळची इथे एकक स्थानावर दोन आहे. म्हणजेच का झाला मित्रांनो, हे जे भागाकार जाणार आहे एकशे सतरा एक एकशे सतरा, एकशे सतरा कितीचा बेचाळचे हे दोन येतात ना, म्हणजेच कितीचे जाणार आहे सेवन सिक्स जा फोर्टी टू, म्हणजे याने एक सहाचा भाग जातो, एकशे सतरा सहाचा सातशे दोन झाले, समजलं का? आणि याचा गुणाकार काय येणार, सहा गुणिले शंभर, म्हणजेच काय आले मित्रांनो सहाशे. समजलं का किती सोपं आहे? तर ऑप्शन सी तुम्ही करून बघा, याच्यात काही रॉकेट सायन्स आहे नाही, ठीक आहे, बेसिक कन्सेप्टचा भाग आहे.